Check, hello hello hello.
Hello hello hello.
Hello hello hello. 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 Hello check. Hello.
चालू आहे का? वाजवशील, स्टार्टिंग करशील का? पकवाज घेऊन येतो.
Hello.
सर्वांना नम्र विनंती, काही थोड्या क्षणामध्ये महाराष्ट्राचे नामवंत कीर्तनकार हरिभक्त परायण समाधान महाराज शर्मा यांचे या ठिकाणी आगमन होत आहे. मी सर्वांना नम्र विनंती करतो की आपण समोर इथे खाली बसून घ्यायचे. इथे मध्ये खुर्च्या लावल्या, त्या कृपया खुर्च्या काढायच्या आहेत. समोर जे खुर्ची आहे त्या खुर्च्या काढायच्या आहेत. त्या लेडीज बसल्या त्या खुर्च्या काढायच्या, एक साईडला ठेवायच्या. समोर इथे सर्वांनी बसायचंय.
हो, फोन कर त्यांना.
Check check. Hello hello hello. चला, आजचे नियुक्ती कीर्तनकार परमपूज्य परम आदरणीय हरिभक्त परायण समाधान महाराज शर्मा यांचं आगमन झालेलं आहे. चला, टाळकरी सुरुवात करायची लगेच आपल्याला.
हा, घेऊन वाजवलं बस. चावी दे गाडीची.
चला, टाळ घ्या, टाळ घ्या.
हॅलो.
इथे पुढे हो, पुढे हो, इथे पुढे हो.
हां, पुढे नको नको पुढे नको, नाही ते सगळे उभे राहिले का मग करतील ॲडजस्ट.
हरे राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण हरी, हरी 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 जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण.
सुंदर ते ध्यान उभे विटेवर,
सुंदर ते दान उभे विटेवरी,
करकटावरी ठेवोनिया,
करकटावरी ठेवोनिया, करकटावरी ठेवोनिया,
तुळसी हार गळा कासे
तुळसी हार गळा कासे पितांबर,
आवडे निरंतर
आवडे निरंतर हेचे दान, आवडे निरंतर हेचे दान,
मकर कुंडले तळपती श्रवण,
मकर कुंडली तळपती श्रवणी,
कौस्तुभमणी विराज,
कंठे कौस्तुभमणि विराजित, कंठे कौस्तुभमणि विराजित,
तुळसी हार गळा कासे
तुळसी हार गळा कासे पितांबर,
निरंतर.
आवडे निरंतर हेचे दान, आवडे निरंतर हेचे दान.
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख,
तुका म्हणे माझे ते सर्व सुख,
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख,
तुका म्हणे माझे ते सर्व सुख.
पाहिना श्रीमुख आवडे,
पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने.
तुळसी हार गळा कासे पितांबर,
तुळशी हार गळा कासे पितांबर.
आवडे निरंतर हेची दान,
आवडे निरंतर हेचे दान, आवडे निरंतर हेचे दान.
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
जे समोर उभे आहेत ना, कृपा करून सर्वांनी इथं बसून घ्या. कोणीही मागे उभे राहू नका, इथे समोर येऊन बसून घ्या.
सर्व भाविकांना विनंती, आपण या कार्यक्रमाच्या ठिकाणी समोर बसून घेण्याची कृपा करावी.
राम
हॅलो, चला महिला मंडळ, आपण सर्वांनी या कार्यक्रमाच्या समोर बसून घेण्याची कृपा करावी.
हॅलो.
राम थांब रे. राम. दादा, ती शूटिंग बंद करून टाका. मी लाईव्ह नाही करू देत कार्यक्रम, बंद करा प्लीज. चॅनलला स्ट्राईक पडेल, उगा बेजार होताल तुम्ही, त्याच्यामुळे बंद करून टाका. आणि नंतर मला फोन करू नका मग स्ट्राईक पडल्यावर, तुमच्या हिशोबाने बघा. राम. इथं आवाज दे बाबा ह्याला, ह्या दोन साऊंडला. राम वाढव. राम आवाज वाढव, शिट्टी नको वाढव. राम आवाज नाही येत, आवाज आवाज इथं लागेल मला साऊंड.